वंदे ते चरणारविंद. ऐसे माझे नाम घोषे, नाहीशी करत विश्वाचे दुःखे, अवघे जगची महासुखे गुंतुनी करले. भक्तीमध्ये साधना सांगितलेली, साधक असेल त्याने त्या साधना अवश्य करायच्या असतात. त्यातली पहिली साधना कुठली असेल तर नाम साधना आहे. नाम विसरता कामा नये. साऱ्या संतांनी नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी. नाम हे किंबहुना सद्गुरू शिष्याला नाम देतात. नाम गुरुंनी दिलेलं सातत्याने जपणं, सतत जपणं, ठराविक वेळी जपणं, त्याला साधना म्हणतात. आज केलं उद्या नाही, परवा केलं नाही. काही काही जे उपासना असतात ते वर्षाने करायच्या. नवरात्रीचे उपास रोज करतो का वर्षाने करतो एकदा? काही जण उठता बसता, काही नऊ दिवसाचे, काही त्यातही प्रकार आहेत, म्हणजे जसा जमेल असे. या साधना वेगळ्या, त्या तात्कालिक साधना आहेत, त्या काळापुरत्याच साधना. पण काही जीवनातल्या ज्या साधना आहेत त्या साधनेमधली महत्वाची साधना नाम साधना. गोंदवलेकर महाराज असू दे, नामदेवराय असू दे, तुकोबाराय असू दे, ज्ञानोबाराय असू दे, सगळ्या संतांनी सगळ्यात महत्वाची कुठली साधना सांगितली असेल तर एक गावे विठोबाचे नाम अनेकापे काम नाही आता. इतर कुठल्या गोष्टी न करता फक्त भगवंताला आळवलं प्रेमाने, त्याचं नाम संकीर्तन केलं, त्याच्या आनंदात राहिलो. हरिपाठ का म्हणायचा? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आपलं काय होतं, पोथ्या वाचण्याच्या नादात, अभ्यास करण्याच्या नादात, उपास धरण्याच्या नादात, तीर्थयात्रेला फिरण्याच्या नादात नाम निष्ठून जात. नियमित नाम, रोजचं नाम घेतलं, जो नाम घेतो त्याची काळजी त्याला. तुम्ही फक्त नाम घ्या, मी तुम्हाला सांभाळेल, असं देव संत सद्गुरू सर्वांना सांगतात. आपल्याकडनं ते विसरलं जातं, आपल्याकडनं नाम पक्क होत नाही, घेतलं तरी होत नाही. आज आपण पाहिलं या वर्षामध्ये आपण नाम लिखाणावर अधिक भर दिला, विठ्ठल नाम लिहिलं, राम नाम लिहिलं, आपण विठ्ठल जप सुद्धा घेत राहिलो. का? तर मूळ जी साधना आहे, नाम हे भगवंताचं रूप आहे. भगवंताला पाहायचं असेल तर नामात पाहता येतं, वरची रूप वेगळी, पण देवाचं रूप कुठलं म्हटलं तर नाम त्याचं. राम बघायचा राम नामात, विठ्ठल बघायचं विठ्ठलाच्या नामामध्ये, कृष्ण बघायचं कृष्ण नामामध्ये. राम कृष्ण हरी हा महामंत्र आहे वारकऱ्यांचा, प्रत्येक संप्रदायाचा मंत्र आहे तो नामामध्ये. समर्थ संप्रदाय असू दे, श्रीराम जय राम जय जय राम नाम आहे त्या ठिकाणी. रामकृष्ण हरी वारकरी संप्रदायामधलं नाम आहे, विठ्ठल विठ्ठल वारकरी संप्रदायामधलं नाम आहे. त्याच्याच बरोबर संतांची नावं सुद्धा जोडली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुकाराम हा सुद्धा नामाचा जप आहे. आपल्याला देवीचं नाव असू दे, कुठलंही नाव असू दे, सातत्याने घेत राहणं नामसाधना ही सर्वात महत्वाची. आजची ओवी ती सांगत होती, ऐसे माझे नाम घोषे.
त्यातला शब्द नीट लक्षात ठेवा. काही काही नाम आपल्या मनात हृदयात घ्यायचं असतं श्वासाबरोबर, ते इतरांनी ऐकलं पाहिजे, आपल्याला सुद्धा ऐकू येत नाही. आत चालू आहे, अखंड चाललेलं आहे, नेहमी आतमध्ये आहे. अंदर से धुन कर रही क्या बकने से का. सारखं हृदय जसं आणतं तसं आपलं नाम साहम साहम सोहम या नामामध्ये, राम नामामध्ये, कृष्ण नामामध्ये ते एकांतातली साधना झाली एकट्याची. पण घोष कशाला म्हणतात? लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडी. घोषाचं नाम म्हणजे सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन केलेली साधना. सगळ्यांनी यायचं. त्या काळात आपलं त्या दहा मिनिट पंधरा मिनिट तास, एखादं कीर्तन असेल तर दोन तास तीन तास त्या नामघोषामध्ये आपल्याला आपल्या देहाचा विसर पडतो, आपल्या घराचा विसर पडतो, आपल्या सुखदुःखाचा विसर पडतो, आपल्या प्रपंचाच्या चिंतांचा विसर पडतो. आणि त्या घोषामध्ये मन, घोषाचे कुंडी, सहाव्या अध्यायामध्ये फार सुंदर ओवी, नाद चित्राची रुपडी प्रणवाचे मोडी रेखिली ऐसी. तो उद्घोष होत गेला तर हळूहळू आपण त्या अनहत नादामध्ये जातो. पण त्याला कारणीभूत असतो हाताने टाळी, मुखाने नाम आणि बाकीची साधना. टाळ घ्या, चिपळ्या घ्या, तुम्हाला जे आवडेल चिमटा घ्या, डोलके घ्या, पकवास घ्या, या सगळ्याच्या नादामध्ये नाद ब्रह्म तयार करून त्याला म्हणायचं नामघोष. आपल्यापुरतं माळेवर झोपता आपण रामकृष्ण हरी, हा नामघोष नाही. नामघोषाचं फल तुम्हाला सांगते. आपल्यापुरतं नाम घेऊन एक जण आपल्यापुरता उद्धार करतो. मी माझं नाम जपत राहिले माझ्यापुरतं की माझा उद्धार होईल, पण नामघोषामध्ये सगळ्यांना घेऊन आपण करतो. सगळे मिळून एकत्र येत असतात आणि सगळे मिळून त्या नामाची पुण्य वेगळी असते. म्हणून तर सततम कीर्तयंतो माम यत्नांतश्च दृढवता हा कीर्तन म्हटलंय त्याला. कीर्तनामध्ये नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, त्यातून ज्ञान प्राप्त होत असतं, त्यातून साधना कळतात. एकांतात करायची साधना त्यातून कळत असते. सगळ्याची सुरुवात सर्व साधनेची, सर्व साधनेचा मध्य आणि सर्व साधनेचा शेवट कशात विचारलं तुम्हाला तर तुम्ही सांगायचं नामा. सुरुवात कुठनं करायची? नामातूनच. सगळं मध्ये काय करत राहायचं? इतर तुम्ही बाकीचं काही करा, उपास तापास करा, पोथ्या वाचा, पारायण करा, तीर्थयात्रेला जा, हे तुम्ही सगळं करा, पण मध्ये सुद्धा काय पक्क धरून ठेवलेलं पाहिजे? नाम. नाम हे भगवंताला धरून ठेवण्याचं एक साधन आहे, म्हणून मध्ये नाम पाहिजे. आणि अंती सुद्धा अगा अंतकाली जैसी मती तैसीच जाण प्राणियासी गती, या कारणे श्रीकृष्ण चित्ती अहोरात्री स्मरावा. शेवटी जर नाम यायचं असेल तर अगोदर केलं पाहिजे ना. आरंभी आवडी आदरे आले नाम, अगोदर तर पाहिजे, मध्ये पण पाहिजे, आणि तरच ते शेवटी. आणि ते येण्याची जी प्रक्रिया आहे ती नुसती एकांतातल्या साधनेने नाही. मनुष्य एवढा समर्थ नाही, साधक इतका समर्थ नाही.
सद्गुरूंनी शक्ती दिली तरी साधकाचे अनेक दोष आड येत असतात. हे सगळे दोष घालवायचे असेल तर नाम हे महत्वाचं साधन आहे. आणि नामाने तो आकळला जातो, कशाने तो आकळला जात नाही, फक्त नामाने. एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे. त्याचं नुसतं नाम घेतलं. गजेंद्राने काय केलं होतं? तलावात असताना नकराने पाय धरला आणि गजेंद्राला कळलं की आता आपल्याला कुणी वाचवत नाही. मग त्याने काय केलं? त्याने काय पूजा केली का, त्याने काही योग केला का, त्याने ध्यान केलं का, त्याने काही यज्ञ या काय केलं त्याने? त्याला नाम घेऊन मोठ्याने हाक मारते, कोठे न दिसे पाहता उडी घाली अवचिता. नामाचं सामर्थ्य फार मोठं आहे. नाम मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची. मुखात ज्याचं नाम आहे ना त्याला लगेच मोक्ष मिळाला. तो आपण केला पाहिजे, त्याला नामघोष म्हणतात. तो आतला घोष होण्यासाठी बाहेरचा घोष करायचा असतो, म्हणून कीर्तन साधना वारकरी संप्रदाय त्यातून निघाला. सगळे टाळकरी आळंदी देहू पासून किंवा सासवड, शेगाव, एकनाथ महाराजांचं पैठण, मुक्ताईचं एदलाबाद, तिथून त्या त्या भागातले वारकरी गळ्यात टाळ घालून कित्येक दिवस, सगळ्यात मोठी दिंडी तर शेगावची असते, दोन महिने ती चालत असते, त्यांची वाटचाल चालू असते आणि सगळ्या वाटचालीमध्ये ते नाम घेत असतात. कोणती साधना करतात? दुसरी कुठली साधना नाही. नामाची साधना ही महत्वाची, ती त्यासाठी निघालेली की सगळ्यांना सोपं असेल, सगळ्यांना जमेल. अवघड आहे काय हे ध्यान? अवघड आहे की नाही खरंच सांगा. डोळे मिटले की ब्रह्मांड उभं राहतं. प्रयत्न करून बघा तुम्ही, मी पाहते हळूच डोळे उघडतात. झाली का वेळ ध्यानाची, दिवा लागतो का? अवघड आहे ध्यान. ध्यान गुरुकृपेने लागतं आणि जन्मजन्माच्या साधने लागतं. असं ध्यान लागत नाही. सद्गुरूंनी आशीर्वाद दिला ना तरच ध्यान लागतं, मग त्यातनं उठाव वाटत नाही. पण ध्यान हे अवघड साधन. संस्कृत श्लोकाचं उच्चारण, स्तोत्रांचं उच्चारण अवघड आहे. आपल्याला मराठी शुद्ध बोलता येत नाही, मग आपण संस्कृतमध्ये जी स्तुती असेल अशा मोठमोठी स्तोत्र आपल्या मुखातून म्हणू शकत नाही. म्हणजे ध्यान अवघड आहे, स्तोत्र अवघड आहे. कीर्तन तर आपल्याला जमणार नाही का? तुम्ही उभं राहून कीर्तन करू शकाल नाही, आपल्याला कीर्तन आहे. मग सगळ्या सर्वसामान्य जीवासाठी तप अवघड आहे. नऊ दिवस असलं ना तरी दहा वेळ विचार करतात, सकाळी खिचडी खायची का दुपारी खायची, बिन मिठाचे खायचे का मिठाचे खायचे, सगळ्या साधना अवघड आहे. कुठली साधना असू दे. मी एका भगिनींना पाहिलं, पायात काय नाही, माळावरच्या देवीला येत होत्या, काय माझी साधना आहे म्हणे बिन चप्पलची यायची. दुसऱ्या दिवशी हे एवढे फोड आले उन्हात गेल्याने, आणि मग ती साधना कुठं राहिली? अवघड आहे. तप करणं फार अवघड आहे. तपासी मन करू पायी घात, धरोनी सांगात इंद्रियांचा. एकादशी धरली तर हटकून कांद्याची भजी आठवतील, काय काही कारण नाही, पण त्याची चव मनामध्ये तयार होईल. अवघड आहे तप, अवघड आहे. यज्ञ तर एवढा अवघड आहे. यज्ञात असं सांगतात. यज्ञ म्हणजे आपण करतो ते यज्ञ नाही, आपले यज्ञ तर यज्ञच नाही. हत्तीच्या सोंडेएवढी तुपाची धार सतत सोडावी लागते, ती सुद्धा गावरान, डालडा वगैरे नाही, कृत्रिम कुठला नाही. आता मला सांगा, चमच्याने तूप खाणारे आपण हत्तीच्या सोंडेएवढी तुपाची धार सोडणारा यज्ञ कधी करणार? यज्ञ अवघड, सगळं अवघड आहे, तप अवघड आहे. तीर्थयात्रा सोप्या आहेत का? जाऊन बघा. तीर्थयात्रेला जाऊन आलेली माणसं सुद्धा काय अहो इतकं पाण्याची सोय नव्हती, इतकी अडचण आली, तसंच आम्ही एका बादलीत तिघी तिघीने आंघोळी केल्या. याला याला म्हणायचं तीर्थयात्रा. आणि झोपायचं तर काय विचारू नका. तीर्थयात्रा म्हणजे साधनं साधी साधी का सांगते, ही सगळी साधनं अवघड आहे. फक्त बसल्या जागी मोठ्या आनंदाने दोन हाताचे टाळ वाजवत आपण मुखाने नाम घेतलं आणि घोष केला त्याचा. नाम घ्यायचं म्हणजे घोष. आपण विठ्ठल जप त्यासाठी पाच दहा मिनिट सतत इथं घेतो का, तर तो घोष आहे. त्याचा परिणाम वातावरणामध्ये होतो. जे लोक केंद्रात येतात ना, किंवा तुमचा पण अनुभव असेल, बाहेर आपल्याला काय वाटतं आणि केंद्रात आल्यानंतर कसं वाटतं. जे कुणी परत आले तर ते म्हणतात ना इथे भारीच वाटतंय. हे कशाने भारलं जातं? जसं लिंबाने भारतात, काही मंत्राने भारतात, तंत्राने भारतात, तसं पवित्र भूमी भारायची असेल ना ती नामघोषाने भारित होत असते. म्हणून भजन करावं मोठ्या आनंदाने. तुका म्हणे येथे भजन प्रमाण काय थोरपण जाळावे. किती अभ्यास केला, किती ग्रंथ वाचले, किती प्रवचन केली, किती कीर्तन केली, किती ऐकली नाही, किती नाम घेतलं. जन्मभरीच्या श्वासावरी मोजेले हरिनाम, बाई मी विकत घेतला श्याम. आपला श्वास सुद्धा जाऊ नये असं छान नामा नाम असं घोषाने नाम घेतलं तर ऐसे माझे नाम घोषे. ऐसे म्हणजे कैसे, आता ते सगळं सांगायला आपल्याला वेळ नाही. प्रत्येक ओवी जर म्हटलं ना तर एक वर्ष लागेल त्या ओळीवर बोलायला. ऐसे म्हणजे कैसे, नववा सततम कीर्तयंतो, सतत एक क्षणाचा विसावा न येता. आपलं कुठलंच नियमित नाही. मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगते, मला एक वर्षभर प्रत्येक सोमवारी तुम्ही येऊन दाखवा. माझा अहंकार नाही. मी कधी कधी बसल्या बसल्या विचार करते, सद्गुरूंनी करून घेतलं, चुकलं नाही, आजारी पडलं तर एखादा सोमवार आत्ता आत्ता गेला असेल, पण छत्तीस वर्षाचा त्यांनी केलं तर नाही तर आपलं होत नाही. काय होईल का सातत्याने साधन, तेवढं सांगा. आता नवरात्र आलं की बघा आजची उपस्थिती लगेच बघायची, सगळे कुठं कुठं असतील आपली त्यांची उपासना करत. सातत्य नाही, सातत्य नामामध्ये लागतं. म्हणून नामघोष म्हणलेले, सततम कीर्तयंतो मान. आज केलं ना उद्या नाही, ती भक्ती नाही. आजच्या सोमवारी तुम्ही जप केला, थोडासा तुमच्या अकाउंटला जमा पडेल, पण सातत्याने झालेलं ते नाम नाही. सातत्याने नाम असलं पाहिजे. म्हणून ऐसे माझे नामघोष, त्यातला एक शब्द परत कधीतरी सांगेन, माझे माझं त्याचं कोणतं नाव आहे तेच कळलं पाहिजे. आपल्याला नाव घेताना सुद्धा आपल्याला आपल्या ज्याचं ते नाव आहे अशा व्यक्ती आपल्याला आठवत असतात. राम म्हणलं तर तो राम आठवेलच, आत्माराम नाही. राम म्हणलं तर सीतारामचंद्र मधला राम सुद्धा नाही. राम वेगळाच आहे, कृष्ण वेगळाच आहे, हरी वेगळाच आहे. आणि ते नाम घेताना आपल्याला तोच आठवला पाहिजे. माझे नाम, माझं नाव. कृष्ण सांगतात अर्जुनाला युद्धभूमीवर लढायचं सोडून ज्यांना सगळं सगळे साधना सांगितल्या होत्या त्यांना नवव्या अध्यायात सांगतात, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिल प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाते, ऐसे माझे नामघोषे. परिणाम काय? नाहीशी करीत विश्वाची दुःख. नामघोष केला ना की सगळं विश्वाचं दुःख नाहीसं होतं. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. साधन कोणतं? नामघोष. तुमचं दुःख दूर करायचं ना, काही ज्योतिषी नको, देवऋषी नको, कुठल्या बाकीच्या गोष्टी नको, तुम्ही नाम घेऊन पहा, दुःख दूर होतं. प्रयत्नपूर्वक करून पाहे. प्रल्हादाला एवढे पिता त्रास देत होते, कशाने त्याचा त्रास जात होता? अग्नीत टाकलं, हत्तीच्या पायाखाली दिलं, त्याकडे तापलेल्या तेलात टाकलं, सारखं त्याला छळलं, मारलं, पण त्याला त्याचं दुःख झालं का? नाहीशी करीत विश्वाची. एक कृष्ण नाम होतं बरोबर, अखंड भगवंताचं नाम होतं. ते एक आवरण आहे, चिलखत आहे आपल्या अंगाभोवती घातलेलं आहे की आपल्याला सावरण्यासाठी, आपल्या हृदयाला, आपल्या मनाला, किंवा आपण जे कोण आत्मा आहोत ना त्याला सांभाळण्यासाठी वरून घातलेलं ते बुलेट प्रूफ सारखं जॉकेट सारखं ते नाम ते पाहिजे. ऐसे माझे नामघोषे नाहीशी करीत, एका दोघाची नाहीत, नाहीसे करतात. कुणाची दुःख नाहीशी करतात? नाहीशी करीत विश्वाची दुःखे. याला प्रवचन म्हणायचं. शब्द घ्यायचा आणि त्याचा विस्तार करत, सोपं आहे प्रवचन, तुम्ही सुद्धा सगळे करू शकाल. फक्त ओळी घ्यायची. आयुष्याने की त्याला विचारायचं कैसेने, हे काळे महाराजांनी शिकवलं. काल त्यांची पुण्यतिथी झाली, ते म्हणायचे की प्रत्येक शब्दाला आपण प्रश्न विचारत जावा. आयसेनी म्हणजे कैसेनी, माझ्यानी म्हणजे कुणाचं, नामघोष म्हणजे नामघोष म्हणजे काय, नाम कोणतं, घोष कसा करायचा, नाहीशी करत नाहीशी करतात, काय नाहीशी करतात, विश्वाची दुःख नाहीशी करतात. आता विश्वाचं दुःख नाहीसं करण्याचं सामर्थ्य नामात आहे. तुम्हाला काही होऊ दे, तुम्ही नाम घ्या. पोटात दुखू दे नाम घ्या, डोकं दुखू दे नाम घ्या, मुलगा मनासारखं वागत नाही नाम घ्या, मालकाचं आपलं जमत नाही नाम घ्या. आमच्याकडे एकच उतार आहे सगळ्या गोष्टीवर नामाचा. साऱ्या संतांनी संत सज्जनी मांडले दुकानात, पण त्यांच्याकडे कुणी जरी आलं तरी गोंदवलेकर महाराजांना विचारा, तू रामनाम घेतल्याशिवाय राहू नको.
नाम घे. नाम हे भगवंताला धारण्याचं पक्क साधन आहे. त्याचा परिणाम विश्वाची दुःख नाही होतात. तुम्हाला जर वाटत असेल आपल्या जीवनात काही दुःख आहे तर त्याची साधना एकच, भगवंताचा नामघोष. तो सातत्याने निरंतर खंड न पडता अखंड, फक्त नऊ दिवसापुरता आठ दिवसापुरता ही व्रत नाहीत. जीवनात श्वास निर्माण झाला तिथपासून तर शेवट श्वास जातो तिथपर्यंत अखंड जर नामस्मरण केलं तर नाहीशी करत विश्वाची दुःखे, परिणामी अवघे जगच महासुखे दुमदुमीत भरले. सगळं जग महासुखाने भरत. आता दुःख नाहीसं झाल्यावर सुख होत नाही, महासुख होत. किंबहुना सोय जीवात्मयाची लाय, ते तजे होय तया नाम सुख. नामघोषाने जे सुख मिळतं ते सुख फार वेगळं आहे. नाहीशी करत विश्वाची दुःखे अवघे जगची महासुखे. ज्ञानेश्वरी त्या महासुखाचा वेळोवेळी उल्लेख आहे. ज्ञानेश्वर म्हणतात आनंदाचे आवारू मांडू जगा, सगळ्या जगाला मी आनंदाचा आवार मांडणार आहे, सगळं त्रैलोक्य आनंदाचं करणार आहे नामाने. ती नाम ही साधना आहे, फक्त त्या नामसाधनेचं वैशिष्ट्य आहे, त्यात खंड नाही. सातत्य असलं पाहिजे, निरंतर असलं पाहिजे. एक दिवस चुकलं तरी चालणार नाही. मग आपलं किती सवडी नाम, आज वही लिहिली तर लिहिली, आज नाही जमलं तर उद्या लिहिली. हा आपली स्थिती अशी, लिहिली तर एकदम दहा पानं लिहिली, नाहीतर दोन दिवस काहीच लिहिली नाही. याला नामघोष म्हणत नाही. नामघोष समजा काही नसेल तुमच्याजवळ, पण तुम्ही एकट्याने मोठ्याने प्रेमाने दिवसातला एक एक क्षण असा निश्चित करा की त्या मोठ्या आनंदाने त्याच्या पुढे बसून त्याचं नाम घेऊन त्याला आळवायचं, बाकी काही करायचं नाही. अवघे जगती महासुखे दुमदुमीत भरले. बोलण्याजोगं खूप आहे, पण वेळ झालेला, अजून आपले दोन तीन कार्यक्रम आहेत. तर झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या रूपात नटलेल्या सद्गुरूच्या श्रीचरणी समर्पित करते. एक दोन तीन निवेदन.